अत्यंत सुंदर अशा वातावरणामध्ये हे 3 दिवसीय साहित्य संमेलन आणि आता या नवव्या शिक्षक साहित्य संमेलनाचं उद्घाटन लातूरच्या दयानंद सभागृहामध्ये संपन्न होत आहे. सकाळच्या सत्रामध्ये ग्रंथपूजन, ग्रंथदिंडी झाली. Maharashtra च्या वेगवेगळ्या वैविध्यपूर्ण सांस्कृतिक परंपरेचं दर्शन केलं असे या संमेलनाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर ऋषिकेशजी कांबळे सर हेही उपस्थित, त्यांचंही टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत. शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दाची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटो धन जनलोका, तुका म्हणे पहा शब्दाची हा देव, शब्दाची.
परंतु हे संमेलन शिक्षक आणि शिक्षण व्यवस्था आणि विद्यार्थी आणि समाज असा एक अन्वय ठेवून हे संमेलन होतं आहे आणि म्हणून या संमेलनातनं समाजाला एक काही प्रेरक असं मूल्य जाणीवा दिल्या जाऊ शकतील असा एक विश्वास या संमेलनाच्या निमित्तानं मला वाटतो आहे. या संमेलनाचा अध्यक्ष म्हणून मी लातूरकरांचं अंतःकरणपूर्वक ऋण तर व्यक्त करतो, परंतु त्यांचं अभिनंदनही करतो.
तर शिक्षकांसाठी काय खास सत्र आहे त्याच्यात खास?
लातूर नगरीमध्ये Maharashtra प्रदेश शिक्षक प्रतिनिधी सभेच्या वतीनं 9वं राज्यस्तरीय शिक्षक साहित्य संमेलन संपन्न होत आहे. या संमेलनाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर ऋषिकेश कांबळे हे भूषवित आहेत आणि आज सकाळी 9 ते 11 ग्रंथदिंडी अतिशय उत्साहाने जवळजवळ 2000 विद्यार्थी वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये, वेगवेगळ्या नृत्यामध्ये पारंगत आहेत आणि त्यांनी आज लातूरकरांना या ग्रंथदिंडीच्या निमित्ताने आपलं जे आविष्कार आहे तो दाखवलेला आहे. आता यानंतर उद्घाटन आहे. उद्घाटनाला ऋषिकेश कांबळे साहेब आणि इतर मान्यवर उपस्थित आहेत. दुपारी शिक्षण काल, आज आणि उद्या यावर परिसंवाद आयोजित केलेला आहे आणि संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम आहे. उद्या सकाळी 31ला सकाळी उद्या कवी संमेलन आहे आणि दुपारी संविधान आणि आपली जबाबदारी यावर परिसंवाद होणार आहे आणि संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम आहे. परवाच्या दिवशी सकाळी महिला सबलीकरण आणि शिक्षण यावर परिसंवाद आयोजित केला असून संध्याकाळी 2 ते 5 समारोप आहे. या कार्यक्रमास.